अण्णा, थोडं इकडे.
आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या मराठा समाज बांधवांना, बंधू भगिनींना, संपूर्ण राज्यातील जनतेला मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती करतो आणि माननीय राहुल नार्वेकर साहेब, विधानसभा अध्यक्ष यांच्याकडं मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी व महाराष्ट्र विधानसभेचा सदस्य या नात्यानं जे सातत्यानं या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये मग हे आरक्षण ओबीसीतून द्यावं, कुणबी प्रमा प्रमाणपत्राच्या बाबतीमध्ये, एस सी बी सीच्या बाबतीमध्ये, ई डब्ल्यू एसच्या बाबतीमध्ये जे सातत्यानं वेगवेगळे संदर्भ दिले जातात, वेगवेगळे आंदोलनं उभा केली जातात किंवा होतात, या अनुषंगानं प्रत्येक राजकीय पक्षाची किंवा प्रत्येक संघटनांची वेगळी वेगळी भूमिका असते. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रम निर्माण होऊन या ठिकाणी या राज्याचा जातीय सलोखा बिघडू लागलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी ज्या पद्धतीनं एखादी युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस माननीय पंतप्रधान हे सगळ्याच पक्षाची एकत्र बैठक घेतात आणि त्यावरती देशाच्या हिताकरता निर्णय घेतला जातो. तीच परिस्थिती या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. आज या ठिकाणी मराठा समाज बांधव असेल, ओबीसी समाज बांधव असेल किंवा इतर समाजामध्ये एक संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि सोयीप्रमाणे प्रत्येक राजकारणी व्यक्ती, मग सगळेच पक्ष, मला आज कुठल्याच पक्षाचा गृहीत धरू नका, सगळ्याच पक्षाच्या बाबतीमध्ये मी बोलतो, प्रत्येकजण आपापल्या सोयीप्रमाणे या ठिकाणी भूमिका मांडत असताना माझी एक भूमिका स्पष्टपणाने या ठिकाणी मी मांडू इच्छितो महाराष्ट्राच्या हिताकरता, कारण प्रत्येकाने आपल्या छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र देश अखंड राहणं किंवा इथं अराजकता न बाजतं माजणं या गोष्टीकडं सगळ्यांनीच पाहणं अत्यंत गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून माननीय राहुल नार्वेकर साहेब विधानसभा अध्यक्ष यांना मी स्वतः एक पत्र लिहित आहे आणि मराठा आरक्षण ओबीसीतून द्यावे या मागणी संदर्भात विधानसभेचं विशेष अधिवेशन तातडीनं बोलवण्याबाबत या ठिकाणी मागणी करत आहे. या मागणीमध्ये खाली विषय विनंती मी करतो की संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात विविध मागण्या समोर येत आहेत. त्यापैकी ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण ही मागणी प्रामुख्यानं सतत होत आहे. त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये राजकारण चालू असून त्यामुळं राज्यात ओबीसी व मराठा समाजामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्यामुळं काही जिल्ह्यात तर ओबीसी यांना मराठा यांनी बोलायचे नाही, एकमेकाच्या सुखात सुखदुःखात जायचं नाही, हॉटेल पान टपरी दुकान अशा ठिकाणी एकमेकाच्या दुकानातून माल खरेदी करायचा नाही, असे प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये चालू आहेत. त्यामुळं मला महाराष्ट्र एके दिवशी मणिपूर होतो की काय अशी शंका निर्माण होऊ लागली आहे. प्रत्येक राजकीय पक्ष वेगळी वेगळी भूमिका घेतात, तरी दुधाचे दूध व पाण्याचे पाणी होण्यासाठी प्रत्येक आमदारांनी आपली भूमिका पवित्र विधानभवनात सर्व राज्यासमोर मांडावी.
ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून आरक्षण हवे त्यांना द्यावे किंवा नाही यावर आपले मत मत व्यक्त करावे. ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून नको त्यांनी प्रतिज्ञापत्र देऊन आम्हाला ओबीसीतून नको असेल तर शासनात कळवावे. अशा पद्धतीनं मतदान घ्यावे व आपल्या पक्षाची व व्यक्तीच्या प्रत्येक आमदार यांनी आपली भूमिका संपूर्ण महाराष्ट्र राज्यासमोर मांडावी. याकरता आपण विधानसभा विशेष अधिवेशन तातडीनं बोलवावे व महाराष्ट्राला मणिपूर होण्यापासून वाचवावे ही विनंती माननीय अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेब यांना मी या ठिकाणी विधानसभा सदस्य या नात्यानं करत आहे आणि ही मागणी गांभीर्याने घ्यावी. त्याचबरोबर सगळ्या पक्षांच्या अध्यक्षांना मी स्वतः व्यक्तिशः पत्र लिहून त्या ठिकाणी सगळ्यांनीच अशा प्रकारची मागणी करून या ठिकाणी दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी नेमकी सगळ्याचीच भूमिका काय आहे ही महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी समोर आणावी आणि प्रत्येकाने आपली मतं विधानसभेच्या त्या पवित्र मंदिरामध्ये व्यक्त करावी. म्हणजे आपल्या या महाराष्ट्र राज्याला एक मोकळीक मिळेल की ते नेमकं खरं काय खोटं काय आणि यावरती आता राजकारण कुणी करू नये, त्याला राजकारणाला या ठिकाणी पायबंद घालावा, समाजाला कुठल्याही वेठीत धरू नये अशी माझी नम्रतेची संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये राजकारण करणाऱ्या सगळ्या राजकीय पक्षाला नम्रतेची विनंती.